मिरची, खोबरे चटणी आणि पुदिना चटणी.
मोठं माझ्या कुंकू साडी बिडी घालून मी आल्यावर त्यांच्याकडे बघत उभी राहील. सामान्य माणसाचा असामान्य असा हा प्राजक्ता वडा आणि खूप छान असा ह्याचा फोटो लावलाय आणि हे असा आहे, थोडंसं होतं.
हाय हाय.
चहा पण आहे तुमच्याकडे?
हा, चहा पण असतो.
चहा पण असतो? ओके, कधी सकाळी?
हा, आता ह्या टायमाला सकाळी असतो.
ओके, सकाळी नसतो ना गाडा तुमचा? सकाळी नसतो गाडा.
साडेचारला चहा आणि वडापाव असतो.
ओके, चहा संपलाय. हां, वडापावचं पूर्ण ताट आहे.
हा व
काय काय आहे ह्याच्यामध्ये?
हे वडा, मिरची, खोबरे चटणी आणि पुदिना चटणी.
हां, ही वेगळी चटणी. हां, ह्यांचे वडे मी दाखवते.
हा, ही कुठे मिळत नाही तुम्हाला.
ह्याचं सारण ते हे वड्याचं पूर्ण सारण आहे. हे डाळीचं जे आहे ना हे वेगळं आहे. मला वाटतं कदाचित हे डाळ भिजून करतात.
नाही नाही नाही, रवाळ दळायला लागतो.
हा, मग दळलेलं आहे, म्हणजे स्वतः दळण दळून आणून.
दळण, हा दळण, हा बनवलेला आहे.
हा कोणता वडा?
हा मुंबई वडा.
हा मग वडा आणि ह्या प्लेटमध्ये आणि तिकडे ग्राहक खातात.
हा.
हे त्यांनी चटणी हे ते दिलंय. आता मी टेस्ट करून सांगते कसं आहे ते. माझी भाची माझ्यासोबत आहे. हा वडापाव आणि हा हिचंच गाव आहे. काय फेमस आहे इथला हा वडापाव? हिने सांगितलं मला फेमस आहे म्हणून. कितीदा येतेस खायला?
मी येते कधी तर, असं काही कंटिन्यू येत नाही, पण येते कधी.
येते. थांब, मी हा खाऊन बघते.
घरी पण घेऊन जातो आम्ही पार्सल.
छान आहे. हा हा, पुदिना चटणी आहे ना, मस्त टेस्ट आहे ती. हे बघा, गरमागरम आणि साईजमध्ये मोठा असतो हा. आणि तळलेली डाळ वेगळी आहे, त्यामुळे एकदम वेगळं लागतं हे. चटणी बघू.
पाटील संपले ना, मला म्हटलं आता आहे माझी.
<laughs> थांबा सोना, वडापाव टेस्ट करते. <laughs>
मस्त वडापाव मस्त आहे.
ए सोना मावशीचं पण घे. कसं आहे सांगा सोना, कसं आहे? आवडलंय. इकडे टेस्ट कसं असतं ते सांग.
नाही, एक नंबर टेस्ट आहे वडापाव, खरंच एक नंबर.
ऍक्च्युली काय झालं, भरपूर खाल्लंय आणि हा इथंच राहतो, ह्याने सांगितलं.
नाही, टेस्ट खरंच एक नंबर लागते हा.
टेस्ट एक नंबर लागतंय.
एकदा येऊन विजिट करा, खावा कधी पण.
त्या सर टेस्ट करतायत, म्हणजे माझे मिस्टर. कसा आहे वडापाव, कोणता आवडला?
ग्रीन चटणी, ग्रीन चटणी
हा, ग्रीन चटणी, पुदिना काहीतरी वेगळं आहे.
ग्रीन चटणी चांगली आहे होय.
हा, आणि खोबऱ्याची ती चटणी ते नाही खाल्लं, सावकाश खा बघू.
ते स्वतः घरात तयार करतात वाटतं. ते तयार करतात ना स्वतः घरात ग्रीन.
हा, ते काहीतरी आहे आणि पण छान आहे, म्हणजे गर्दी भरपूर आहे. बिलकुल असं म्हणजे हे नाही मिळत, पोटात जागा नाही, भरगच्च पोट भरलेलं आहे सगळ्यांचं.
पोटात जागा नाही तरी टेस्ट चांगला वाटतो. हा वडा वेगळा आहे.
हा, तो वडा वेगळा, तो दुसरा दुसरा वडा बघा.
कसे वडापाव खाताना मागून बघितलं विथ फॅमिली. कुठं राहता तुम्ही?
तळसंदी.
नेहमी येता वडापाव खायला?
येस येस, पूर्ण फॅमिली येतो.
हां, कसं आहे टेस्ट?
प्लस माझे फ्रेंड्स पण आहेत दिवसभर इथून बा ऑसम आहे वडापाव.
हां हां, हे खरंच छान आहे. गर्दी किती असते? काल आम्ही आलो तर तुमचा वडापाव संपला होता. कोणता वडापाव आवडतो, दोन्ही की ह्या याच्यातला?
प्राजक्ता वडापाव. नाही, चटणी चटणी
कोणती चटणी? दोन्ही पण.
ग्रीन आणि
आणि मोस्टली कोणत्या वडापावला जास्त प्रिफर करता तुम्ही? तो मुंबई वडापाव कोणताही राहू द्या, म्हणजे प्राजक्ता.
कोळी चटणी. नाही नाही, फक्त प्राजक्ता.
वडापाव सेंटर नाव आहे.
हां,
मग गेली पंधरा वर्षापासून ते अ, वडापाव चालू आहे. दोन हजार नऊ पासून चालू आहे ते.
नव्वद. तुम्ही होणार आहे.
होय, ऑनरच आहे.
हां,
आणि याच्या अगोदर मी जरा नोकरी करत होतो.
बाय इथं M I D C.
S T S टीमध्ये कंडक्टर होतो.
मग ही आयडिया कशी आली?
मी एस टी बाहेर असं जाऊन जाऊन जरा बघितलं, मुलं पण बारकी आहेत आणि पगार पण त्यावेळेला कमी होता दोन हजार नऊमध्ये.
ओके, त्या हम्म.
काय मग दोन हजार नऊला मिसेसला वडापाव टाकून दिलं आणि दोन हजार अकराला मी एस टीचा स्वेच्छानिवृत्ती घेतली.
तुमचं खाऊन झालं की अजून खायचं?
खाऊन झालं, मी पार्सल नाही.
पार्सल नेताय का? मग आत्ता कामात कोण कोण आहे तुमच्या?
आता म- माझं एक अँजिओग्राफी झाल्यामुळे आहे की नाही, मला त्यांनी आराम करायला सांगितलं आहे.
हां हां
आम्ही नेहमी मिसेस आणि मी असतो.
हां,
आता मला आरामासाठी तो मुलगा, लहान मुलगा, त्याचं बारावी बी एस सी झालं आहे.
ओके. त्याचं शिक्षण किती झालंय मुलाचं? बी एस सी झालंय.
हां,
ह्याच्यात उत्पन्न कसं आहे? तुम्हाला काय वाटतंय, आपण ह्याच्यावरती आपण आयुष्य काढू शकतो ह्या बिझनेस, ह्या धंद्यामध्ये?
नाही, आता तर पंधरा सोळा वर्षे झाले आम्ही बिनथकता अथकता, म्हणजे अथकपणे आम्ही इथं आम्ही काम करायला लागलो.
हां हां, त्या सगळ्या हां
आणि जर तुम्ही प्रोत्साहन जर बघितलं तर गिरायकांची, हां, गिरायकांची चव, कारण का मा- माणसं वडापाव जे खातात किंवा कुठे तर खातात त्यांना काय पोट भरायलासाठी म्हणून येत नाही, त्यांना चवीसाठी येतात.
हां, नाही फुल गर्दी आहे. हां हां, चवीला आहे.
आणि ते आपण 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 घरात लोणचं समजा वाटीभर खात नाही, चवीनं चाकून खात.
हां हां, ते चवीनेच खातो. हां हां,
तसंच वडापाव वडापाव आहे पण चवीने खाण्यासाठी वडापाव आहे.
खूप गर्दी आणि गडबड आहे. मी अचानक आले इथं. आधी सांगितलं असतं तर थोडीशी तयारी केली असतं असं बोलताय. चटणीचे दोन्ही डबे घेऊन बसलेत. हे बघा, एवढं हे बारकं चिल्लर आणि हे इकडं हे फेवरेट आहे.
इथला फेवरेट आहे.
हा, किती वर्षाचा आहे हा? थांबा, हे सगळ्यात मोठं खरं बोलणारं छोटं पिल्लू. किती वर्षाचा आहे हा?
दोन वर्षाचा.
दोन वर्षाचा आहे. हा, ओके. आणि मग वडापाव आवडतो तुला? बोलतच नाही तो. बोल को कोण येऊन उभं राहिलं इथं असं झालं.
हो, छान लागतं मग सांग.
ते आवडल्याशिवाय आला असेल का?
सुट्टीला आल्यावर ही सगळी इकडेच येतात.
ओके. हा, आपले शेजारी आहेत. हा माझा भाऊ मान्य <laughs> म्हणजे माझ्या हे इकडं. तुम्ही अख्खी चटणी काय घेतली? एवढी आवडते?
भरपूर आवडते आम्हाला.
हा, कसा वाटला वडापाव?
ही दोन माहितून आलेली आहे.
ए ते ते सोड. हे बघ, मी विचारते तर तेव्हा बोलत नाही ते.
दे मला.
हम्म, पोरगा आहे, सांगलीपासून आलाय. मला हे कळाला, एक वडापाव ठीक आहे, तू दोन दोन काय घेतले?
नाही, प्लेट मध्ये आलं तेवढं.
दोन माले म्हणजे दो, तसं ऑर्डर दिले दोनशे.
हा, ह्याला ह्याला
हां हां, मग आता घरी गेल्यावर जेवायचं नाही?
फेवरेट आहे हा.
कोणती चटणी आवडली?
ही वाली.
ती वाली.
हा, स्वीट लागते.
काय खास आहे यार त्या चटणीमध्ये एवढा? इकडा तू कितवीला आहे?
मी आता एटला जाणार.
तू कुणाकडे आले? कोण आहे त्या?
मावशी
मावशीकडे. आणि हे
आणि तिथे माझी
काय हो, तुम्ही रिप्लाय देत नाहीत, लांब पळाले ते. आ असं का? खाल्ला वडापाव? ऐका, आई आहे म्हणजे तुम्ही सगळेजण आलेत बहिणीकडे. हा ओके. आजी सोबत नातवंडाचं प्रेम बघा, हे असं असतंय. सुट्टी आहे. आंबे बिंबे खाल्ले की नाही आजीकडून? बोल. हे दोघं बोलत नाहीयेत. आपलं मस्त वडापाव. हे ह्याला पिढा लागले, त्याला वडापाव खाऊ दे. <laughs> इथे आल्यावर कितीदा खायचा हा वडापाव?
प्रत्येक वेळी.
प्रत्येक वेळी, एकदा, दोनदा, तीनदा, जेवढ्यांदा.
हा, नाही, इथं आल्यावर खाऊन झालं ना, जेव्हा आठवण येईल तेव्हा यायचं.
अरे बापरे, ती गडबड. सगळ्यांचा रिप्लाय घेतो अचानक आल्यामुळे. हा त्यांचा मुलगा आहे आणि ह्या मिसेस आहेत आणि एवढ्या गुंग असतात, चांगली ठळक असं कुंकू बिंकू लावून बोलतात ना, झाशीच्या राणीसारखं चाललं होतं वडा तळणं. नॉर्मल मी पाहिलं आल्यानंतर मग मी म्हणले, मी फक्त फोटो घेत होते, तर जे ओनर आहे त्यांनी सांगितलं की तुम्ही शूटिंग घेता का? ऍक्च्युली वाढदिवस आहे मुलीचा. मी म्हणलं नाही, मी कव्हर करते. आणि शिस्तीत व्हिडिओ येऊ शकणार नाही कारण गर्दी भरपूर आहे. जे येतात ते रिप्लाय देतात आणि गर्दी किती ते किती गर्दी असते, बोलायला पण वेळ नसतो.
हो, साडेचार ते साडेआठ.
अशा उभ्या आहेत की विचारू नका, म्हणजे मला सुचत नव्हतं असं इतका. आणि हा मोठा मुलगा. हा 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 काय झालं शिक्षण?
माझं बारावी शिक्षण.
बारावी. पुढे शिकायचं की हे धंदा
पुढं शिकायचं म्हणजे कसं, या या बिझनेसमध्ये कसं वडिलांपासून चालू आहे.
हेच करायचं?
दुसरा बिझनेस म्हणजे माझा ट्रान्सपोर्टेशनचा बिझनेस.
ओके, तू ग्रॅज्युएशन कंटिन्यू करत करत का काय नाही?
कंटिन्यू म्हणजे मी आता नाही, आज सध्या तर काय नाही, पण आता बारावी पास बारावी काय.
बारावी पास आउट झाला. छान आहे ना हे. का आपण स्वतः मालक आहे आणि मग कशाला पुढे हे करायचं? जमलं तर ग्रॅज्युएशन कर, एक डिग्री असणं गरजेचं आहे. कसं वाटतं ह्या व्यवसाय तुला?
एकदम मस्त. कसं आहे, सुखी आहे. म्हणजे कसं आहे, आजकाल जर बघायला गेलं तर नोकऱ्या खूप असतात.
हा हा, ते बाबा बंबे.
माझ्या बॅचमध्ये जे जेवढे आहेत ना, त्यांच्यापेक्षा मी बऱ्यापैकी कमवतोय आज स्वतःच्या पायावर.
हा छान कमवतो आणि सगळ्यांचं पोट भरतो आणि ते पण कमी. आणि हे जे गर्दी हे जे करतो ना, हे आहे मेहनत आहे, याला वेळ काढ, रेग्युलरिटी पाहिजे, पण छान आहे.
हो,
दुसऱ्याच्या मागे लागण्यापेक्षा हे करणं कुठंतरी.
स्वतःच काहीतरी आणणार बरोबर.
हा, बाकी काय म्हणता मिस्टरांबद्दल? मिस्टरांची खूप अशी उत्सुक की हा मुलगा हा करतो बायको म्हणजे ते त्यांच्यापेक्षा तुमचं कौतुक करत होतं, म्हणजे तु- तुम्हाला गाडा घालून
नाही, आतापर्यंत
त्यांचा सपोर्ट महत्वाचा ना, त्यांनी बनवले म्हणून आम्ही करू शकतोय ना.
ते आहे, ते आहे,
आतापर्यंत म्हणजे घरा घराला सांभाळणारी कोणतरी असतंय की नाही, जसं यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एखादी स्त्री असते, तसे माझ्या पाठीमागे माझी पत्नी.
ते आहे. नाही नाही, हे ऍक्च्युली बघायला गेलं तर छोटंसं गाव आहे. ह्या ह्याच्यामध्ये गाडा टाकून बायकोला तुम्ही उभं केलं, हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
हो हो
म्हणजे हे तुम्ही फेस केलं असेल, कारण माहिती आहे आपण काय कमी आहे, आहे त्याच्यात ऍडजस्ट करा, आहे त्याच्यात करा, काय आहे असं बोलणं असतं.
बरोबर. हो हो हो.
पण त्या उभ्या राहिले त्यांच्यासोबत, त्यांच्या मिस्टराबरोबर आजच्या धडाडीने, ते मेन. आणि तू अशा ह्याच्यामध्ये आणि त्यांचं राहणीमान मला खूप आवडलं आहे. त्या पद्धतीत असं मोठं माझ्या कुंकू साडी बिडी घालून <laughs> मी आल्यावर त्यांच्याकडे बघत राहील. बांगड्या बघा त्या नव्हत्या दिसल्या, हातवर करा. हे सगळे ह्या पेशातच ते सगळं काम करतात. रेग्युलर असंच राहता तुम्ही एवढं सजून?
होय, हो हो हो.
कुणाला आवडतं, तुम्हाला की मिस्टरांना?
मिस्टरांना आवडतं, आवडतं ना असं काय
तुम्हाला नाही आवडत? नाही नाही, खरंच खूप छान आहे. म्हणजे आपलं कल्चर सांभाळत ह्या सगळ्या गोष्टी करतात. माझं ऍक्च्युली ते आहे, माझं स्टिचिंगचं चॅनल आहे.
सौभाग्याचं लेणंच आहे ना ते.
आधी सांगते कसा रिप्लाय येईल मला नाही माहिती, पण मी केलंय.
नाही नाही.
आणि हा कुठे पत्ता आता तुम्ही व्यवस्थित सांगा.
हा.
पारगावमध्ये येणार, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ज्योतिबा रोड आहे ना, त्या रोडलाच आहे आपलं, मेन रोडला, रत्नागिरी हायवेलाच आहे.
हा हा हा, यायला पाहिजे तुझ्याकडे वडापाव खायला, तर लोकांना सांग हे काय यावं म्हणून.
शंभर आपल्याकडे कोल्हापूर जिल्ह्यात फक्त आपल्याकडे फक्त आपल्याकडे आपल्याकडे चटणी, हिरवी चटणी, गोड चटणी वेगळी.
हा, वेगळी आहे, सगळ्यांना आवडते. आणि पांढरी चटणी पण वेगळी आहे.
त्या चटणीचं वैशिष्ट्य, हो, त्या चटणीचं वैशिष्ट्य असं आहे की आपल्याकडे तीन चव आहेत त्या चटणीमध्ये, आंबट, तिखट आणि गोड.
हा, ओके.
ज्या पद्धतीने माणूस विचार करणार ह्या चटणीला बघून, त्या पद्धतीने ती चटणी लागणार.
हा, यायला मला का लक्षातच आलं नाही गडबडी, पण छान लागलं एवढंच कळलं मला.
ही खासियत आहे चटणीची. आणि हा आणि कोल्हापूर जिल्ह्यात फक्त आपल्याकडेच भेटते प्राजक्ता वडापाव नवे पारगाव.
हा बोल. हो, नाही नाही, मी मला वाटतं दोन वर्षापूर्वी आले होते, तुमचा गाडा बहुतेक छोटा होता,
छोटा
हा, हे आता नवीन बनवलंय ना.
मी खाल्ला असेल. परत हा परत येईन मी. आणि खूप छान वाटलं, सगळेजण एवढे ह्याच्याने ऐकायला.
धन्यवाद.
आणि त्यांनी स्वतःहून बोलले की नाही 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 तुम्ही व्हिडिओ करा. ॲक्च्युली मलाही व्यवस्थित जमत नाही हे सगळ्यांना माहिती आहे, पण असे जे छोटे व्यवसाय किंवा ह्याच्यावरती करतात, त्यांनी इतकं शिक्षण घेतलंय तरी धडाडीने जे करतोय त्याला प्रोत्साहन द्या. येता जाता तुम्ही ह्या साईडला आले, कुठेही असू दे, ह्यांचं तर आहे इथलं, तुम्ही जवळपास ज्योतिबाला येता जाता किंवा कोल्हापूरपासून असेल तर नक्की भेट द्या.
गुगलवरती सर्च केला तरी येईल.
अवश्य गाड्याला भेट.
गुगलवरती सर्च केलं तरी आता वडापाव खायला एवढ्या
हा, मॅपवरती सर्च करेल
प्राजक्ता
ला
प्राजक्ता वडा, Prajakta vada and more search
वडा, प्राजक्ता वडा म्हणून
हा मग हा सर्च करून ह्या वीस तीस रुपयाचा वडापाव खायला, खरंच वडापाव खूप छान आहे.
करू शकता तुम्ही.
पण एक सांगणं आहे की म्हणजे छोटे मोठे जे व्यवसाय करतात आपलेच असतात, छोट्याशा गाड्यावरती कुठेही असेल, तुम्हाला वाटत असेल, कुणीही करत असेल तर नक्की उभं राहून तिथलं टेस्ट करा. पण यांचं ना मला ना ह्या डोक्यातून जात नाहीत, मला वाटतं मीच खूप धडाडीचं काम करते शिलाईचं, आणि <laughs> या अशा अवतारात स्वयंपाक हे करणं त्यांना किती हसू यायला लागले. मला तो त्यांचा चुडा बिडा बघून इरकल साडीत पाहिजे होतं, मी शूटिंग करायचं तर अजून सजून आले असत्या बहुतेक त्या. हा असेच आहे, चालेल.
ते आहे अशीच आहे सिंपल.
तर नक्की भेट द्या. ह्याचं बघा वडापाव कोण झालं, हे कुणाचं पार्सल आहे? आ आता आईस्क्रीम खायला हे ह्यांचं पार्सल आहे, इकडं पाणीपुरी खायचं चाललंय. आणि मी पहिल्यांदा बघितलं की गाड्यावरच्या चटण्याचे दोन्ही डबे इकडे घेऊन बसले.
कारण ते
आणि लास्टला आलेत, मिरचीचं पण ताट आहे. आता काहीच राहिलं नाही, ह्यांचा असा गाडा पूर्ण रिकामा झालेला आहे पूर्ण. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. आणि ह्या साईडला आजीच्या बाजूला <laughs> तर तळताना यांनी ह्याला चिमणी बोलतात ना,
एक चिमणी एक्झॉस्ट फॅन
हो हो
एक्झॉस्ट फॅन. आणि इकडं काय आहे हे?
पेस्ट कंट्रोलसाठी माशा
कीटक कीटक वगैरे येतात ना.
ओके, ते काय नसून हे बघा मस्त दोन्ही बाजूनी दहा वीस रुपये बॉम्बे वडापाव. हे आमच्याकडचा वडापाव असा वाढतो आणि ह्या चटणी वडापाव. आणि चक्कर रिकामं झालाय. किती वाजले तो? ए रेग्युलर एवढं संपतं?
नऊ वाजले, साडे नऊ वाजले. आज वेळ झाला.
ओके, कि कितीचा माल खपतो रोजचा?
आज बाजार असल्यामुळे कसं आज जास्त वेळ असतो. जवळपास डेलीचे आपण एक बाराशे वडापाव करतो.
बाराशेचा. फायदा विचारायला नाही पाहिजे, <laughs> फायदा विचारायला नाही पाहिजे, पण एक अंदाज जे तुम्ही हे करता सुटतो सगळं व्यवस्थित,
मटर वगैरे खाऊन तिघांचे पगार
पगार वगैरे निघतात, खाऊन पिऊन सुखात आहे.
सगळं निघतं. आणि खायला वडापाव राहतच नाही, घरी जाऊन स्वयंपाक
मला का
घरी जाऊन स्वयंपाक करायचा.
करायचं परत असं. होय ते आहे. घर कुठे आहे?
इथे पाठीमागेच राहतो, जवळच राहतो, दोनशे मीटरच्या अंतरावर.
मग मी घरी येते खास जेवण जेवायला ह्यांच्याकडून.
हो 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 या या.
हा चालेल. आजचा व्हिडिओ आम्ही इथं संपवतो. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशी तुमची कडक लक्ष्मी असेल ना तर तिला उभं करा आणि तिला ह्या असा कुठल्याही व्यवसायात उतरावा, म्हणजे तुमचं घर व्यवस्थित चालेल. तुम्हाला वाटतं की नाही? आता ते आल्यापासून सांगतात की माझं सर्जरी झालंय पण माझी बायको करते, मुलगा करतो. म्हणजे आपलं जे वडलोपार्जित जे काही छोटं मोठं चाललंय, जे आपल्याकडे नाहीये म्हणण्यापेक्षा मला वाटतं आपण आहे त्याच्यामध्ये केलेलं चांगलं. आणि मेन रोडवर कसला पुरस्कार आहे सांगा?
आदर्श महिला उद्योजिका
कुठं? कोल्हापूर जिल्हा.
आदर्श महिला नाही, वारणा कॉलेजमध्ये भेट
इथं वारणा
महिला दिनानिमित्त.
ओके.
महिला दिनानिमित्त.
आणि कोणतं भेटलं?
आणि
हा, ते ग्रामरत्न ग्रामरत्न.
ग्रामरत्न ग्रामरत्न
ग्रामरत्न. दोन पुरस्कार भेटलेत. मी व्हिडिओ बंद करताना सांगितलं, त्याचे मला फोटो पाठवा. हा,
हा चालेल चालेल.
नाही, मी तुम्हाला आता एक
आता यांच्याजवळ आहे.
यांच्याजवळ आहे. चांगलं वाटतंय पुरस्कार भेटल्यावर, भारी वाटतंय ना?
मस्त अभिमान वाटलं ना,
<laughs> ओके.
काहीतरी केल्याचं चीज झालं ना आपलं.
नाही नाही, ते आहे, ते आहे, किती केलं ते सर्टिफिकेटचे आणि ते जे काही फोटो हे करतायत तर.
ते महिला दिनाच्या दिवशी तिला जायला जमलं नाही, बाहेर कामात होते, तर तिच्या मैत्रिणीनं कलेक्ट केलं.
हा, Okay okay okay.
अरे तो ट्रॉफीचा फोटो.
हा
तुम्ही कुठल्या कामात होते बक्षीस घेताना पण?
ते नाही, ते त्यावेळेला मुलगा ड्रायव्हिंग करतो ना, ते आमची
नाही नाही, वारलेला ना.
ओके ओके ते हां हां
गाडी तिथं आहे ती त्या पिकअप गाडी आहे, ट्रान्सपोर्टला ते येतात.
ट्रान्सपोर्टेशनचं काम आहे आपलं.
हा ट्रा गाडीवर असताना फोन उचलत नाही.
हां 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 तेच.
त्या मॅडमला फोन ह्याचा नंबर दिला असल्यामुळं त्यांनी ह्याला फोन करत होते
हां,
निरोप पोचला नाही माझ्यापर्यंत.
आणि आम्हाला निरोप पोचला नाही पोचला नाही.
ओके, तुमच्यापर्यंत तुमचं बक्षीस पोचला.
मग त्या एका एका यांनी हे केला, कलेक्ट
नाही, शिल्लक नाही दादा.
हे बघा वडापावला गर्दी बघा, अजून सुद्धा शिल्लक नाही.
केला. हा
हा चला, तर फोन येत आहेत आम्हाला आणि मलाही छान वाटतंय कुठं तर असं कॅमेरा काढला ना. मॅडम तुम्ही युट्यूबला आहेत का? आमचं शूट घ्या, मी अशीच आहे. चालेल, चला भेटू. हां, thank you.
हो हो या madam, thank you, welcome again madam.
हां तुम्ही.